नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कॉलमचे cubic फूट म्हणजे घनफूट कसे काढायचे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, समजा उदाहरणासाठी 9 इंच बाय 18 इंचचा कॉलम आहे, म्हणजे अशा प्रकारे एक कॉलम आहे. या कॉलमची टोटल उंची 10 फूट आहे आणि 9 इंच बाय 18 इंचचा हा कॉलम आहे. तर या कॉलमचा आपल्याला cubic फूट म्हणजे घनफूट काढायचा आहे. आता कसे काढायचे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, कॉलमची लांबी 9 इंच आहे, रुंदी 18 इंच आहे आणि उंची 10 फूट आहे. आपल्याला सुरुवातीला इंचचे फुटामध्ये माप करावे लागणार आहे, म्हणजे 9 इंच जे आहे आणि 18 इंच जे आहे यांचं रूपांतर फुटामध्ये सुरुवातीला करावे लागणार आहे. आता कसे करायचे? 9 इंचला 12 भाग लावा. 12 भाग कशामुळे लावायचा? 12 इंचचा एक फूट असतो. ज्यावेळेस आपण इंचला 12 भाग लावतो तर उत्तर आपल्याला फुटामध्ये मिळत असते, कारण 12 इंचचा एक फूट असल्यामुळे आपल्याला 12 इंचनं जे इंच आहे त्याला भाग लावा लागतो. समजले? जे 9 इंच आहे त्या 9 इंचला 12 भाग लावा, उत्तर किती येणार आहे? 0.75. म्हणजे 0.75 हे आपल्याला फुटामध्ये उत्तर मिळालेलं आहे. म्हणजे 9 इंचचं रूपांतर फुटामध्ये झाले 0.75. पुन्हा जे 18 इंच आहे त्या 18 इंचला सुद्धा 12 भाग लावा. 12 भाग लावल्यानंतर उत्तर किती येणार आहे? 1.5. 1 पॉईंट म्हणजे हे फुटामध्ये आपल्याला उत्तर मिळलं. आता सूत्र काय आहे घनफूट काढण्यासाठी, cubic फूट काढण्यासाठी? सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी किती आली आहे आपली? 0.75 ते टाका. पुन्हा रुंदी किती आहे? रुंदी किती आहे? 1.5 आहे ते टाका. पुन्हा उंची किती आहे? टोटल 10 फूट आहे उंची, हे टाका. म्हणजे मित्रांनो, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची या तिन्हीचा गुणाकार करायचा, उत्तर किती येणार आहे? 11.25. म्हणजे काय मित्रांनो, या कॉलमचं या मापानुसार घनफूट किती झाले? 11.25. समजले मित्रांनो? अशा प्रकारे कॉलमची साईज किती जरी असेल तरी तुम्ही घनफूट काढू शकणार आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.